गोष्टीचं नाव आहे गाढवाला मिळाली शिक्षा. एका गावात एक व्यापारी राहत होता. त्याच्याकडे एक पाळलेले गाढव होते. तो गाढवाच्या पाठीवर रोज मिठाचे ओझे देत असे आणि ते पोते मग बाजारात जाऊन विकत असे. त्याला बाजारात जाताना त्यांना एक ओढा पार करावा लागत असे. एक दिवस गाढवाचा पाय पाण्यात घसरतो आणि ते पाण्यात मिठाच्या ओझ्यासहित तो पडतो. त्याचा मालक उठवण्यासाठी त्याला मदत करतो आणि मग ते दोघे पुन्हा चालू लागतात. थोडेसे मीठ पाण्यात विरघळल्यामुळे गाढवाला हलके वाटू लागते आणि ते खूप आनंदी होऊन पुढची वाटचाल करू लागते. आता दररोज गाढव त्याचा पाय मुद्दाम पाण्यात घसरवू लागतो आणि गाढवाचे असे रोजचे खोटे नाटक पाहून त्याचा मालक गाढवाला धडा शिकवायचा ठरवतो. दुसऱ्या दिवशी व्यापारी गाढवाच्या पाठीवर कापसाचे ओझे ठेवतो. गाढव त्या दिवशी देखील मुद्दाम पाय घसरायचे आणि पाण्यात पडायचे नाटक करतो. आज पण त्याचा मालक उठवण्याचा मदत करतो, पण गाढवाला काही उठता येत नाही, कारण कापसाने पाणी शोषून घेतले होते. त्यामुळे ओझे हलके होण्याऐवजी जड झाले असते. अशा प्रकारे गाढवाला शिक्षा मिळते.